पंतप्रधान. पंतप्रधान कोणाला म्हणतात? तर पंतप्रधान एक असा राजकीय नेता असतो जो की सरकारच्या कार्यकारिणी शाखेचे संचालन करीत असतो. सामान्यपणे पंतप्रधान असा देशातील संसदेचा सदस्य असतो. पंतप्रधान किंवा इतर कोणताही मंत्री 6 महिन्यापर्यंत संसद सदस्य न राहताही पदावर विराजमान राहू शकतात, परंतु त्यांना 6 महिन्याच्या आत कोणताही सभागृहाचा सदस्य बनावे लागते. भारताचे 15 वे पंतप्रधान कोण आहेत? माननीय श्री नरेंद्र मोदी हे भारताचे 15 वे पंतप्रधान आहेत. पुन्हा निवडून आलेले पंतप्रधान वगळून पंडित जवाहरलाल नेहरू नंतर तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून निवडून आलेले ते दुसरे पंतप्रधान आहेत. पंतप्रधान बनणाऱ्या व्यक्तीला संसदेच्या लोकसभा व राज्यसभा या दोन भवनांपैकी एकाचा सदस्य असणे बंधनकारक आहे. विद्यमान राष्ट्रपतीने नियुक्ती केलेला भारताचा पंतप्रधान देशामधील सर्वात बलाढ्य नेता समजला जातो. सरकारी स्थापना, मंत्रिमंडळाची निर्मिती, मंत्र्यांना पदे नियुक्ती करणे इत्यादी महत्त्वाचे अधिकार पंतप्रधानाला असतात. पंतप्रधानाचा मृत्यू अथवा राजीनाम्यानंतर मंत्रिमंडळ बरखास्त केले जाते. नरेंद्र मोदी हे भारताचे विद्यमान पंतप्रधान आहेत.